जालना जिल्ह्यातील तालुका घनसावंगी इथं मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार जालना जिल्हा उपाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकल मातंग समाजाची बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये मातंग समाजाच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक विषयांवर सकारात्मक चर्चा करण्यात आली. तसेच साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त बैठकीमध्ये आलेल्या मातंग समाजातील कार्यकर्ते यांनी साठे जयंतीविषयी आपल्या विचारांची मांडणी केली. जयंतीमध्ये पत्रक वाटण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जिम्मेदारी घेऊन तालुकास्तरीय जयंतीची जनजागृती करून मातंग समाजाची शान वाढवावी. माजी मंत्री व आमदार राजेश भैया टोपे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जयंतीचं आयोजन करण्यात आले. मातंग समाजामध्ये परिवर्तन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मातंग समाज हा राजकीय व सामाजिक पटलावर आणून शैक्षणिक विकासामध्ये प्रगतीपथकावर पोहोचवणं गरजेचं आहे. सकल मातंग समाज व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या वतीनं साठे जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. शिरोमणी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त माजी मंत्री व आमदार राजेश भैया टोपे साहेब यांचे अत्यंत विश्वासू सहकारी माननीय मुक्ताराम सोनवणे यांची शिरोमणी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव समिती अध्यक्ष म्हणून सकल मातंग समाजाच्या वतीनं निवड करण्यात आली. या बैठकीमध्ये रामभाऊ लोंढे, प्रकाश सोनवणे, राजेश सोनवणे, राहुल सोनवणे, राहुल शिंदे, कल्याण थोरात, अर्जुन साबळे, दादाराव साबळे, सुरेश सोनवणे, सखाराम उत्तम हिवाळे, दत्ता पुरुळे, प्रकाश जाधव, महादेव शिंदे, लहू आव्हाड, प्रवीण आव्हाड इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.